पश्चिम बंगालमधील घटना ताजी असतानाच बदलापुरामध्ये दोन चिमुकलींवरती अत्याचार झाल्याची घटना घडलेली आहे. आता ही घटना 7-8 दिवसापूर्वीची आहे आणि या प्रकरणामध्ये आता कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे. या प्रकरणाशी संबंधित सर्वांचं निलंबन सुद्धा करण्यात आलेलं आहे. निर्भया केस अजूनही विस्मरणामध्ये गेलेली नसताना मणिपूर, पश्चिम बंगाल आणि बदलापूर येथे झालेल्या घटना या माणुसकीला काळेमा फासणाऱ्या आहेत. गुड टच आणि बॅड टच फक्त मुलींनाच नाही तर मुलांना पण शिकवण्याची आता वेळ आलेली आहे. या घडलेल्या दुर्दैवी घटनेच्या पार्श्वभूमीवरती आज आपण लहान मुलांचे हक्क आणि त्यांच्या सुरक्षेसाठी असणारा कायदा याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अनुराध जाधव आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सध्या लहान मुलांवरील अत्याचार, किडनॅपिंग आणि त्यांच्या शोषणाच्या घटना वाढलेल्या आहेत, जे की चिंताजनक आहे. पालक म्हणून आता आपल्या सर्वांची चिंता आणि जबाबदारी अजून वाढलेली आहे. यामुळे आपल्या लहान मुला-मुलींना गुड टच आणि बॅड टच याची माहिती देणं आणि ते सुद्धा सतत देत राहणं हे गरजेचं आहे. लहान मुलांना हे सर्व सांगणं आणि शिकवणं गरजेचं झालेलं आहे. पालकांना वाटू शकतं की आपलं मूल अजून लहान आहे, त्याच्यासोबत अशा विषयावरती चर्चा करायला नको, पण एकूण परिस्थिती बघता हे विषय त्या लहान मुलांना सांगणं गरजेचं आहे, जेणेकरून या सर्व गोष्टी लहान वयापासूनच समजतील आणि भविष्यातील धोके टाळता येतील. आता गुड टच आणि बॅड टच या संदर्भातली चर्चा करत असताना घरामध्ये हे विषय बोलणं फार गरजेचं आहे. लहान मुला-मुलींसोबत गुड टच म्हणजे काय, बॅड टच म्हणजे काय हे बोलणं गरजेचं आहे. आता गुड टच म्हणजे काय, तर डोक्यावरती हात ठेवणं म्हणा, पाठीवरती शाबासकी देणं म्हणा किंवा अगदी सहजपणे लहान मुला-मुलींना मिठीत घेणं हे गुड टचमध्ये येऊ शकतात. पण त्याच्याशी तुलना करता बॅड टचमध्ये होतं काय, तर त्या फिलिंग ज्या आहेत त्या वेगळ्या असतात. चिमटे घेण्याचा प्रकार असू शकतो, मारण्याचा प्रकार असू शकतो किंवा इतर कोणत्याही ठिकाणी हात लावण्याचा प्रयत्न करण्याचा प्रकार असू शकतो, जे की लहान मुलांना सांगणं गरजेचं आहे. यासोबतच लहान मुलांना स्विमसूट रूल शिकवणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यावेळेस स्विमसूट घातला जातो तर जेवढा भाग शरीराचा झाकलेला असतो त्या भागामध्ये कुणीही टच करू नये हे लहान मुलांना शिकवलं पाहिजे. जर का कुणी टच करत असेल तर लहान मुलांना त्या संदर्भात नाही म्हणायला शिकवणं गरजेचं आहे किंवा त्यांना त्या संदर्भात ओरडायला शिकवणं गरजेचं आहे. आता या संदर्भातल्या अत्याचाराच्या घटना ज्यावेळेस घडतात तर याच्याविषयी कुणीही बोलत नाही. एकतर लाजेची भावना असते, हा विषय कसा बोलायचा म्हणून कोणीही बोलत नाही, बोलणं टाळलं जातं. पण आता परिस्थिती अशी आहे की याच्याविषयी बोलत राहणं गरजेचं आहे. लहान मुलांना त्यांच्या शरीराविषयी माहिती देणं गरजेचं आहे आणि शरीराविषयी माहिती देत असताना सुद्धा शब्द जे आहेत ते सुद्धा प्रॉपर वापरणं गरजेचं आहे. फक्त इकडून तिकडून फिरून कुठला तरी शब्द वापरायचा असं न करता डायरेक्ट शब्द वापरणं हे गरजेचं आहे. मुलांना मिठी कोणत्या प्रकारची असते हे सांगणं गरजेचं आहे. पप्पी घेत असताना ती कशी कोणी घेत असेल तर तिथे सुद्धा कुठे नाही म्हणायचं, कुठे हो म्हणायचं हे सुद्धा शिकवणं गरजेचं आहे.
आणि टर्मिनॉलॉजी ज्या आहेत, मगाशी मी जे म्हटलं म्हणजे बॉडी पार्ट संदर्भातल्या ज्या टर्मिनॉलॉजी आहेत त्यासुद्धा अगदी स्पष्टपणे वापरणं गरजेचं आहे. जर का कुणीही या लहान मुला-मुलींना इनॲप्रोप्रिएटली टच करत असेल तर त्या मुलांनी लगेच त्या ठिकाणी जोरात ओरडणं गरजेचं आहे किंवा त्या व्यक्तीला प्रसंगी त्यांनी मारणं सुद्धा गरजेचं आहे, बोचकारणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरापासूनच ज्या गोष्टीची सुरुवात व्हायला पाहिजे ते म्हणजे आपल्या लहान मुला-मुलींना मिठी मारण्याच्या अगोदर किंवा त्यांची पप्पी घेण्याच्या अगोदर त्यांना विचारणं गरजेचं आहे आणि ह्याची सुरुवात घरापासूनच व्हायला पाहिजे. घरापासून जर का ही सवय सगळ्यांनी लावून घ्यायला सुरुवात केली तर बाकीचे सुद्धा त्या सवयीचं निश्चितपणे अनुकरण करतील किंवा तुम्ही स्वतः ती सवय दुसऱ्यांना लावण्याचा प्रयत्न करू शकता. यासोबतच लहान मुलांनी जर का एखादा डिसिजन घेतला असेल, म्हणजे जर का ते ओरडले तर का ओरडले म्हणून परत त्याच्यावरती रागवण्यामध्ये काही मजा नाहीये. का ओरडले किंवा आपलं लहान मूल का शांत बसतंय हे सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. जर का त्या लहान मुलांनी कोणताही डिसिजन घेतलेला असेल तर त्या डिसिजनला पाठिंबा देणं हे फार गरजेचं आहे आणि त्याच्यातूनच तुम्ही गुड टच आणि बॅड टच याच्याविषयी त्या लहान मुला-मुलींना जागरूक करू शकता. आता आपल्या इथली जी लहान मुलं आहेत, बालकं जी आहेत, यांच्यासाठी असलेले कायदे जर का बघितले तर बालविवाह प्रतिबंध कायदा आहे, अनैतिक व्यापारास प्रतिबंध करण्यासाठीचा कायदा आहे, बाल न्याय संरक्षण कायदा आहे, अनैतिक वाहतूक प्रतिबंधक कायदा आहे. यासोबतच protection of children from sexual offences act, ज्याला आपण POCSO म्हणतो, हा सुद्धा आहे. आता आजचा जो आपला विषय आहे त्याच्याशी संबंधित कायदा आहे तो म्हणजे POCSO. याच्याविषयीची माहिती पालकांना असणं हे गरजेचं आहे. आम्ही ज्यावेळेस ॲडव्होकेट अमेय कुरमुडी यांना संपर्क साधला तर त्यांनी आम्हाला या संदर्भातली फार महत्त्वपूर्ण अशी माहिती दिलेली आहे. आता हा POCSO कायदा जो आहे, लैंगिक अत्याचारांपासून बालकांचं संरक्षण करण्यासंदर्भातला कायदा आहे. त्याच्यामध्ये बालकांचे हक्क मेन्शन करण्यात आलेले आहेत. पालकांच्या सोबत राहण्याचा अधिकार आहे, चांगलं आरोग्य आणि उपयुक्त पोषणाचा अधिकार आहे, स्थिर, प्रेमळ आणि नैसर्गिक वातावरणाचा अधिकार आहे, उच्च दर्जाचं शिक्षण घेण्याचा अधिकार आहे, जबाबदार नागरिक बनण्याचा अधिकार आहे, संरक्षणाचा अधिकार आहे आणि आध्यात्मिक विकासाचा अधिकार आहे. इतरांची जबाबदारी काय आहे ही सुद्धा या कायद्यामध्ये मेन्शन केलेली आहे. म्हणजे साध्या वेशात असलेल्या स्त्री पोलिसांनी शक्यतोवर गुन्हा नोंदवून घ्यावा. या गुन्ह्यामध्ये घडलेल्या गुन्ह्याचा तपास 2 महिन्यातच पूर्ण करणं बंधनकारक आहे. पुरावे देण्याची जबाबदारी ही गुन्हेगारावरती आहे. माध्यमांनी गुन्ह्याच्या स्वरूपाचं वर्णन करताना अचूक अशी परिभाषा वापरावी हेही कायद्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि बाल लैंगिक अत्याचार कायद्याचा पालक आणि पीडित बालकांस उपयोग होईल ही सुद्धा अपेक्षा त्याच्यातून व्यक्त करण्यात आलेली आहे. आता या POCSO कायद्याचा सोपा अर्थ जर का आपण घ्यायचा म्हटलं तर बालकासोबत लैंगिक क्रिया करणारी कोणतीही व्यक्ती, मग ती बालक जरी असली तरीही त्याच्या विरोधामध्ये खटला दाखल करता येऊ शकतो. आता बालक याचा अर्थ 18 वर्षाखालील ती कोणतीही व्यक्ती असू शकते. बालकांनी एकमेकांसोबत किंवा प्रौढ आणि बालकांमधील लैंगिक संबंध हे सहमतीने झालेले असले तरी सुद्धा हा कायदा त्याला मान्यता देत नाही. आता याच्यातील कलम 4 जे आहे ते म्हणतं की 10 वर्षाची शिक्षा आणि आजीवन कारावासाची तरतूद याच्यामध्ये केलेली आहे. याच्या पुढे जाऊन कलम 6 जे आहे याच्यामध्ये शिक्षा 20 वर्ष तसंच मृत्यूदंड दिलेला आहे. आता या POCSO कायद्यामध्ये कलम 10 नुसार 5 ते 7 वर्षाची शिक्षा आहे, ज्याच्यामध्ये गंभीर प्रकारचा लैंगिक आघात याच्याविषयीची चर्चा केलेली आहे. लैंगिक छळ जर का असेल तर कलम 12 नुसार 3 वर्षापर्यंतची शिक्षा आणि दंड करण्यात आलेला आहे. आणि अश्लील साहित्य निर्मितीसाठी जर का बालकाचा वापर केला तर कलम 15 जे आहे याच्यानुसार 3 वर्षापर्यंतची शिक्षा दिलेली आहे. जी जी कलम या POCSO कायद्यामध्ये दिलेली आहेत त्याच्यानुसार गुन्हेगारावरती गुन्हा दाखल केला जातो, ती कलमं जी आहे ती लावली जातात. पण ज्याचा उल्लेख या कायद्यामध्ये करण्यात आलेला नाही, म्हणजे धमकावणं वगैरे, तर त्याच्यावरती भारतीय न्याय संहिता याच्यानुसार गुन्हा दाखल केला जातो. आता या POCSO कायद्यानुसार गुन्हेगार कोणीही असू शकतो, स्त्री, पुरुष, तृतीयपंथी हे कोणीही गुन्हेगार असू शकतात. बहुतांश वेळा गुन्हेगार हा पुरुष असतो, पण काही वेळा स्त्री सुद्धा गुन्हेगार असू शकते. गुन्हेगाराचं लिंग किंवा त्याचं बाह्यरूप यावरून तो किंवा ती बाल लैंगिक अत्याचारी आहे अथवा नाही हे ठरत नाही, हे ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. गुन्हेगाराची सामाजिक, आर्थिक, धार्मिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक पार्श्वभूमी कोणतीही असू शकते. ते कदाचित विवाहित असतील किंवा नसतील, ते मानसिकदृष्ट्या स्थिर असू शकतात किंवा नसू शकतात. थोडक्यात काय तर अगदी सर्वसामान्य माणूस सुद्धा हा बाल लैंगिक गुन्हेगार असू शकतो हे म्हटलेलं आहे. आता भरपूर वेळा असं झालेलं आहे की या लहान मुलामुलींवरती स्पर्शाद्वारे, शारीरिक स्पर्शाद्वारे अत्याचार केलेला आहे, पण अशारीरिक संपर्काद्वारे सुद्धा अत्याचार केला जातो. म्हणजे बालकाला प्रत्यक्ष स्पर्श न करता सुद्धा लैंगिक अत्याचार केला जाऊ शकतो हे समोर आलेले आहे. गुन्हेगाराकडून बालकाला अश्लील व्हिडिओ किंवा छायाचित्र दाखवणं, बालकाचा उपयोग अश्लील साहित्यामध्ये करणं किंवा बालकाला उद्देशून विषयासक्त हावभाव करणं, लैंगिक खेळ खेळणं, लैंगिक हेतू बाळगून बालकाशी इंटरनेटच्या माध्यमातून संपर्क ठेवणं हे सुद्धा या अत्याचाराच्या व्याख्येमध्ये येतं. एखाद्या बालकानं जरी वरील अपराध केले तर त्याच्या विरोधामध्ये POCSO कायद्याअंतर्गत कारवाई केली जाते. फरक इतकाच आहे की बालन्याय म्हणजे बालकाची देखभाल आणि संरक्षण कायदा याच्यानुसार ती कारवाई केली जाते. म्हणजे गुन्हेगार जो आहे किंवा अत्याचार ज्याने केलेला आहे तो जर का व्यक्ती किंवा ती व्यक्ती 18 वर्षाच्या वरील असेल तर अशा वेळेस स्पेशल कोर्टाची स्थापना केली जाते आणि नंतर तिथं कारवाई जी आहे ती सुरू केली जाते. पण जर का 18 वर्षाच्या आतील असेल म्हणजे बाल गुन्हेगार असेल तर मग आपल्या इथे जे ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्ड आहे त्याच्यानुसार पुढे कारवाई केली जाते. आपल्या देशामध्ये मागे राष्ट्रव्यापी एक सर्वेक्षण झालेलं होतं जे बाल अत्याचाराशी संबंधित होतं, ज्याच्यामध्ये 13 राज्यामधील 12,500 बालकं सहभागी झाली होती. तर यातल्या अर्ध्याहून अधिक म्हणजे 53% बालकांनी म्हटलं होतं की एकदा किंवा अनेकदा ते लैंगिक अत्याचाराला बळी पडलेले आहेत. म्हणजे ही गोष्ट किती खोलपर्यंत गेलेली आहे हे आपल्याला या सर्वेमधून अगदी सहजपणे लक्षात येईल आणि म्हणूनच सरकारने कायमच या अशा कोणत्याही घटनेला पाठीशी घातलेलं नाहीये आणि गुन्हेगारांना योग्य ते शासन केलेलं दिसून येतं. आता या बाललैंगिक अत्याचाराची कारणं जर का आपण लक्षात घेतली तर आपल्याला असं लक्षात येईल की लैंगिकतेबद्दलच्या चर्चांवरती असलेलं बंधन हे यामागचं प्रमुख कारण आहे. म्हणजे आपल्या इथं आपण उघडपणे या विषयांवरती चर्चा करत नाही, उघडपणे शब्द वापरत नाही. इव्हन TV बघत असताना सुद्धा जर का एखादं दृश्य सुरू झालं तर आपण चॅनल बदलण्याला प्रेफरन्स देतो आणि हे या बाललैंगिक अत्याचारामागचं प्रमुख कारण असल्याचं समोर आलेलं आहे. अशा विषयांवरती बोलणं हे खूप अवघड आणि लाजिरवाणं वाटतं. त्यातल्या त्यात पालकांना सुद्धा हे अवघड आणि लाजिरवाणं वाटतं आणि बहुतेक वेळा अशा चर्चा कराव्यात याची त्यांना कल्पना सुद्धा नसते. आणि मग अशा घटना घडल्यानंतर मग परत एकदा गोष्टी समोर येतात की ह्या संदर्भातलं पुरेसं प्रशिक्षण असणं गरजेचं आहे, योग्य ज्ञान असणं गरजेचं आहे. यासोबतच लैंगिकतेसंदर्भातल्या खुळचट कल्पनांचा सुद्धा प्रचार मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला दिसून येतो. जे वयात येणारे मुलं मुली असतात त्यांना खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या माहिती नसतात किंवा ज्या काही माहिती आहेत त्या सुद्धा वेगळ्या पद्धतीने माहिती असतात आणि मग अंधश्रद्धा किंवा अज्ञानच या संदर्भातलं जास्त असतं. मूळ विषय बाजूला राहतो आणि अज्ञान जे आहे त्याचाच प्रसार मोठ्या प्रमाणात झालेला दिसून येतो. मग होतं काय, एकतर ही मुलं खूपच मोठ्या प्रमाणामध्ये रिॲक्ट करणारी बनतात किंवा एकदम शांत झालेली आपल्याला दिसून येतात, अगदीच मौनामध्ये जातात, ज्याची कुठेही नोंद होत नाही. दुसरा महत्त्वाचा ह्याच्या संदर्भातला विषय आहे तो म्हणजे लिंग आधारित जी काही हिंसा आहे त्याच्या संदर्भातली सहनशीलता आपल्या इथं मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे स्त्री किंवा बालकांवरील हिंसाचाराकडे दुर्लक्ष करण्याची व काही प्रमाणात त्याला स्वीकारण्याचा लिंग आधारित भेदभाव आपल्या इथं मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतो. स्त्री किंवा बालकांनी त्यांना आखून दिलेला नैतिकतेचा उंबरठा ओलांडला की त्यांच्या बाबतीत अशा घटना घडतातच किंवा घडू शकतात असं गृहीत धरून चाललं जातं आणि एकूणच जर का आपण समाज माध्यमं बघितली किंवा TV, movies ह्याच्यामध्ये सुद्धा जर का बघितलं तर स्त्रियांचं प्रतिनिधित्व आणि त्यांचा एकूण साचेबद्धपणा जर का आपण बघितलं तर त्याच्यातून हे लक्षात येतं की लिंग आधारित हिंसेबद्दल आपला एकूणच समाज जो आहे तो असंवेदनशील बनण्यामध्ये या सगळ्याचा वाटा फार मोठा आहे. बालकांपेक्षा मोठ्यांना महत्त्व देणारी आणि त्यांच्यावर विश्वास ठेवणारी आपली एकूण संस्कृती आहे. म्हणजे लहान बाळ जर का म्हणत असेल की काहीतरी चुकीचं घडलेलं आहे तर अशा वेळेस त्या लहान बाळावरती अविश्वास जास्त दाखवला जातो आणि मोठ्यांवरती विश्वास दाखवला जातो, ज्याच्यामुळं ह्या गोष्टी ज्या आहेत त्या दबूनच राहतात. या एकूणच विषयावरती लैंगिकतेवरती बोलायचं नाही या बंधनाची संस्कृती आपण लादून घेतलेली दिसून येते आणि जोडीला बळी पडलेल्या व्यक्तीलाच दोष देत बसतो. तेव्हा हे उघड आहे की बहुतांश या संदर्भातले पीडित जे आहेत ते तक्रार देण्यासाठी पुढे येत नाही. समाज आपल्यावरती कलंकित असल्याचा शिक्का मारेल ही भीती सगळ्यात मोठी आहे. अपराधी माणूस जर महत्त्वाच्या सत्तापदावरती असेल तर जो पीडित आहे किंवा जो शोषित आहे त्यांच्या कुटुंबाला धमकावू शकतो, कधी जीवाची धमकी सुद्धा देऊ शकतो. ज्या संस्कृतीमध्ये पौरुषाचा अभिमान बाळगण्याची पद्धत असते त्या संस्कृतीमधल्या बालकांवरती लैंगिक अत्याचार झाले व ते उघड केले तर समाज आपल्यावरती बायल्या असा शिक्का मारेल अशी सुद्धा वयात येणाऱ्या बालकांमध्ये एक धास्ती असते आणि त्याच्यामुळे सुद्धा या संदर्भातले अत्याचार समोर येत नाहीत. बालक अत्याचाराची वाच्यता का करत नाहीत याची 7 महत्त्वाची कारणं समोर येतात. ते म्हणजे आपल्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही याची त्यांना भीती वाटते. आपल्यावरती अत्याचार झाला यात आपलीच काहीतरी चूक असावी असा अपराधी भाव त्यांच्या मनामध्ये असतो. अत्याचारासंदर्भात जेव्हा कधी पीडित व्यक्ती बोलते तेव्हा त्या धक्कादायक प्रसंगाची कटू आठवण होते आणि त्याच्यामुळं ती प्रत्येक वेळी पुन्हा कोसळते. म्हणूनच बालकांना पुन्हा त्या अत्याचाराची आठवण नकोशी वाटते. अत्याचार ज्याने केला ती व्यक्ती आपल्याशी नातं तोडेल किंवा ती अडचणीत येईल याची भीती सुद्धा या बालकांना वाटते. बालकांना चुकीच्या पद्धतीनं वाढवल्यानं किंवा गुन्हेगार कुटुंबातलाच सदस्य असल्यास ही अशा पद्धतीची शक्यता जास्त असते. आपल्यातलं नातं नैसर्गिक आहे यावर बालकाचा विश्वास बसेल या पद्धतीने गुन्हेगार बालकाच्या मनामध्ये भ्रम निर्माण करू शकतो. आपल्यावर अत्याचार होतोय याचीही कित्येक वेळा त्या बालकांना जाणीव होत नाही. सूड घेतल्या जाण्याच्या किंवा अत्याचाराची पुनरावृत्ती होण्याच्या भीतीनं ते पीडित बालकं जी आहेत ती गप्प राहतात. सामान्यतः बालकांना त्याच्या भावना मोकळेपणानं व्यक्त करण्याची संधीच दिली जात नाही आणि जेव्हा ते बोलतात तेव्हा मोठी माणसं एकतर ते ऐकत नाहीत किंवा त्यांच्यावरती विश्वास ठेवत नाहीत आणि म्हणूनच पॉक्सो हा सर्वसमावेशक कायदा त्या संदर्भात आलेला आहे. लैंगिक गुन्हेगारीला बळी पडणाऱ्या बालकांना न्याय देण्याचं काम हा कायदा करताना आपल्याला दिसून येतो. आता या कायद्यातील महत्त्वाच्या तरतुदी काय आहेत, तर पुरावे देण्याची जबाबदारी ही गुन्हेगारावरती आहे. म्हणजे पॉक्सो कायदा खास याच्यासाठी ठरतो की याच्यामध्ये पीडित बालकांवरती पूर्ण विश्वास टाकण्यात आलेला आहे. उलट आरोपी निष्पाप असल्याचं सिद्ध करण्याची संपूर्ण जबाबदारी त्याच्यावर किंवा तिच्यावर टाकण्यात आलेली आहे. जोपर्यंत वेगळं काही सिद्ध होत नाही तोवर संबंधित व्यक्तीनं गुन्हा केला आहे, गुन्ह्याचा प्रयत्न केला आहे असंच विशेष न्यायालय गृहीत धरतं. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे ते POCSO कायदा लिंग तटस्थता मानतो. 18 वर्षापेक्षा कमी वयाचा मुलगा आणि मुलगी या दोघांच्या विरोधातील लैंगिक गुन्ह्याची दखल याच्यामध्ये घेतली जाते. लिंग आणि वय याच्यामध्ये भेद न करता सर्व गुन्हेगारांच्या शिक्षेची तरतूद या POCSO कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. आणि विस्तृत लैंगिक अत्याचाराची दखल POCSO कायद्याने घेतली आहे. पूर्ण लिंग प्रवेश, अंशतः लिंग प्रवेश, लिंग प्रवेशरहित अत्याचार, बालकांना पोर्नोग्राफी दाखवणं, बालकाचा वापर अश्लील साहित्यासाठी करणं, लैंगिक हेतूनं बालकांचं प्रदर्शन इत्यादी शारीरिक आणि अशारीरिक संपर्काच्या सर्व अत्याचार प्रकारांपासून हा कायदा बालकांचं संरक्षण करतो. आणि जर का संरक्षकच गुन्हेगार बनले तर अशांना कठोर शिक्षेची तरतूद सुद्धा या कायद्यामध्ये करण्यात आलेली आहे. लोक व्यवस्था आणि कार्यपद्धती संवेदनशील असावी आणि बालकांच्या गरजांना प्रतिसाद देणारी असावी हे POCSO कायद्याला अपेक्षित आहे आणि त्याच्यानुसारच अत्याचार करणाऱ्या प्रत्येकाला शासन या कायद्यानुसार केलं जातं. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बाललैंगिक गुन्ह्यांची तक्रार देण्यामध्ये किंवा नोंदवण्यामध्ये जर का चूक झाली तरी सुद्धा तो दंडनीय अपराध आहे, दंडनीय गुन्हा आहे. न्यायालयाला सुद्धा या संदर्भात काही विशेष अधिकार देण्यात आलेले नाहीत. म्हणजे POCSO खटल्यांच्या सुनावणीमध्ये कोर्टाला विवेकाधीन अथवा विशेष अधिकाराचा वापर करता येणार नाही. कायद्यानं निश्चित केलेली किमान शिक्षा कमी करण्याचा अधिकारही न्यायालयाला नाही आहे बघा. आणि यासोबतच कुटुंबाची आणि त्यांच्या कुटुंबियाची गोपनीयता पाळण्यासंदर्भात सुद्धा POCSO कायदा स्पष्टपणे निर्देश देताना दिसतो. आता जर का या लहान मुला मुलींवरती अत्याचार शाळेमध्ये झालेला असेल तर स्कूलमध्ये सुद्धा चाइल्ड प्रोटेक्शन पॉलिसी असणं गरजेचं आहे. शाळेमध्ये जर का अत्याचार झाला तर ती पूर्णपणे तिथल्या मुख्याध्यापकांची जबाबदारी असते. शाळेमध्ये जे काही घडत असेल ते ज्या वेळेस त्या मुख्याध्यापकांपाशी ही घटना घडल्याची बातमी येईल तर त्यांनी तातडीने त्या संदर्भात कार्यवाही करणं गरजेचं आहे. योग्य त्या ठिकाणी त्या संदर्भातली त्यांनी कंप्लेंट सुद्धा करणं गरजेचं आहे. या ठिकाणी जर का टाळाटाळ झाली तर मुख्याध्यापकांवरतीच कारवाई होऊ शकते. प्रत्येक शाळेची स्वतःची अशी चाइल्ड प्रोटेक्शन पॉलिसी असणं गरजेचं आहे. आता या चाइल्ड प्रोटेक्शन पॉलिसीमध्ये त्या विद्यार्थ्याचं, विद्यार्थिनीचं संरक्षण करण्यासाठी त्या शाळेची कमिटमेंट दिसणं गरजेचं आहे. त्या विद्यार्थ्यावरती कोणत्याही पद्धतीचा अत्याचार होणार नाही याची कमिटमेंट त्याच्यामध्ये दिसणं गरजेचं आहे. या चाइल्ड प्रोटेक्शन पॉलिसीमध्ये रोल्स आणि रेस्पॉन्सिबिलिटीज जे आहेत ते सुद्धा क्लिअर कट मेन्शन असणं गरजेचं आहे आणि त्या विद्यार्थ्यांची काळजी कशी घेतली जाईल हे सुद्धा स्पष्टपणे मेन्शन असणं गरजेचं आहे. आता या पॉलिसी ज्या आहेत या सर्वांनाच लागू होतात. म्हणजे जे त्या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांना सुद्धा आणि जे इनडायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये आहेत त्यांच्यासाठी सुद्धा या पॉलिसी असणं गरजेचं आहे. आता चाइल्ड प्रोटेक्शन पॉलिसी जी आहे त्याच्यासाठीची सजेस्टेड जी चेकलिस्ट आहे त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे, child protection policy CPP is a document that highlights organizational position on child protection and mechanism to protect children. District Child Protection Unit, while selecting group foster care setting, shall also consider existence of child protection policy rule 2313 of JJ Rules 2016. आता चेकलिस्टमध्ये त्यांनी काय म्हणलेलं आहे, does your organization have child protection policy, child welfare committee, child protection officer, background information, police clearance for staff, volunteers and visitors, workshops with children and others including staff on child protection policy, system to reinforce people of child protection among your team members, system to evaluate and update your child protection policy. आणि याच्या सोबतीने सजेशन बॉक्स असण्याविषयी सुद्धा या चाइल्ड प्रोटेक्शन पॉलिसीमध्ये मेन्शन केलेलं आपल्याला दिसून येतं. थोडक्यात काय तर POCSO कायद्यानुसार आणि या चाइल्ड प्रोटेक्शन पॉलिसीनुसार जास्तीत जास्त गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि अत्याचाराच्या सर्व शक्यता कशा कमी करता येतील याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आता ही पालकांची सुद्धा जबाबदारी आहे की शाळेमध्ये या पॉलिसी राबवल्या जातात का हे बघणं, सतत तिथल्या शिक्षकांशी यासोबतच स्टाफसोबत संपर्कात राहणं, स्टाफचं एकूण बिहेवियर काय आहे काय नाही याच्यावरती लक्ष ठेवणं, जेणेकरून भविष्यामधली कोणतीही घटना जी आहे ती टाळता येईल.